नमस्कार. कसं आहे माहिती आहे का, लेकीचं आणि बापाचं नातं हे खूप वेगळं असतं, हळवं, प्रेमळ. अशीच एक कविता घेऊन आली आहे, स्वाभिमान. लेकीचा हात परक्याच्या हाती देताना दुखावला असेल तो. लेकीचा हात परक्याच्या हाती देताना झाल्या असतील यातना त्याला, दुखावला असेल तो. पण तितकाच निघाला असेल आनंदाश्रूत न्हावून. देवीला कौल लावला आईने, राहील का सुखात माझी पोर? देवीला कौल लावला आईने, राहील का सुखात माझी पोर? आणि दिला गेला डावा कौल. तरीही तरीही मांडवात डोळ्यांच्या कडा पुसताना दिसला होता तो, शांत, संयमी, भावूक, हळवा, लेकीच्या सुखासाठी झिजणारा बाप. लेकीच्या ओघळणाऱ्या अश्रूंनी विचारले असतील कैक प्रश्न. लेकीच्या ओघळणाऱ्या अश्रूंनी विचारले असतील कैक प्रश्न. डोळ्यांची भाषा देत असेल उत्तरे मूकपणे. स्पर्शाची भाषा बोलकी झाल्यावर बाप म्हणाला असावा. स्पर्शाची भाषा बोलकी झाल्यावर बाप म्हणाला असावा, सोड आता तुझे पोरखेळ हट्ट, सोड आता तुझे पोरखेळ हट्ट. हे सांगतानाही मायेचा आतला कोपरा गहिवरला असेल आणि बोलला असेल एकच वाक्य, जप पोरी स्वतःला आणि बापाच्या स्वाभिमानाला, जप पोरी स्वतःला आणि बापाच्या स्वाभिमानाला. धन्यवाद.